Madhavi tai joshi या समाजसेविका आहेत आणि त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे.
आपल्या इकडे आदिवासी वाड्या आहेत, डोंगरावरती ज्या वाड्या आहेत त्यांची आत्ता एवढे हाल होत आहेत की तिथे रस्ते नाही आहेत, लाईट नाही, पाणी नाही आहे. ते माथेरान आहे, लोणावळा आहे, सोलनपाडा आहे, ते जर रोजगार उपलब्ध झाले. भीमाशंकर जो रोड आहे त्या रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे, लोक तिथे चालत जातात. आदिवासी वाड्यांना रस्त्यांची सोय नाही आहे, पाणी, लाईट हे नाही आहे. गड किल्ले ह्याची अवस्था खूपच वाईट आहे.
आपल्या समोर जे उमेदवार मतदारसंघामध्ये आहेत, shrirang barne आहेत, sanjog waghere हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. आपण फिरताय तर कसा प्रतिसाद आहे आणि हे उमेदवार आव्हान आहेत का?
मी जिजाऊंची लेक आहे, सावित्रींची लेक आहे आणि माता रमाईंची लेक आहे. स्त्री शक्तीचा विजय होणार आहे आणि नक्कीच तुम्ही खासदार होणार आहात.
देशात लोकसभा निवडणुकीचं रण चांगलंच तापलेलं आहे. देशात आणि राज्यात आपण विचार केला तर इंडिया आघाडी, महायुती आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये तिरंगी लढत होत आहे. maval loksabha मतदारसंघाचा विचार केला तर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी स्त्री उमेदवार, महिला उमेदवाराला संधी देऊन महिलांचा सन्मान केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. madhavi tai joshi या समाजसेविका आहेत आणि त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आपण एक्सक्लुझिव्ह त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय भावना आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वारसदारांनी आपल्याला ही उमेदवारी दिली, काय भावना आहे?
सर्वांना जय शिवराय, जय भीम. खरंच खूप आनंद होतोय की मी आज अशा पक्षामध्ये काम करते की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आहेत आणि त्यांनी जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासास मी पात्र उतरणार आहे आणि त्यांनी जो मला शब्द दिलेला आहे तो शब्द खरा करणार आहे आणि नक्कीच पूर्ण ताकदीने आणि पूर्ण प्रयत्नांनी उतरणार आहे.
ताई, मला सांगा, लोकसभा निवडणूक लढवताना आपल्या डोळ्यासमोर एक व्हिजन असतं, विकासाचं व्हिजन असतं. maval loksabha मतदारसंघामधल्या समस्या असतील किंवा प्रश्न असतील त्या सोडवणुकीसाठी तुम्ही प्रयत्न करालच, पण त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय, विकासाचे मुद्दे काय, कोणते मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
सर्वात प्रथम जो मुद्दा आहे तो बेरोजगारी. आत्ता आपल्या इथे भरपूर कंपन्या आहेत, रसायनी असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, भरपूर एवढ्या मोठमोठ्या कंपन्या आहेत, पण त्याच्यामध्ये आपल्या स्थानिक जे युवक आहेत तर त्यांना रोजगार नाही आहे. एवढे शिकलेली मुलं आहेत पण त्यांचं शिक्षण तिथे कमी पडत आहे. बाहेरची मुलं तिथं जॉईंट केलेली जातात आणि आपल्या स्थानिक लोकांना तिथे काडी मात्र किंमत नाही आहे. तर सर्वात प्रथम मी काम जे करणार आहे ते आपल्या स्थानिक जे युवा वर्ग आहे त्यांना बेरोजगारीपासून मुक्त करणार आहे.
पर्यावरणाच्या संदर्भामध्ये काही दृष्टिकोन आहे का?
नक्कीच आहे, कारण आपण तर बघतोच की आजकाल सगळेच गाड्या चालवत असतात आणि गाड्या चालवता चालवता रस्ते आपल्याला सगळ्यांना महत्त्वाचे आहेतच आणि रस्ते चांगले नसतील तर आपल्याला माहीत आहे की आपलीसुद्धा हालत बेकार होते आणि गाड्यांची तर होतेच. रस्ते बनवता बनवता त्या रस्त्यांच्या मध्ये जी झाडं आलेली आहेत, साईडला जी झाडं आलेली आहेत ती कापली गेलेली आहेत आणि त्याचं परत लागवड झालेली नाही आहे, वृक्षारोपण केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं पहिला माझा जो पाऊल उचलणार आहे ते वृक्षारोपण असेल आणि नक्कीच मी प्रयत्न करणार आहे, जेवढी मला झाडं लावता येतील तेवढी मी लावणार आहे.
असं म्हटलं जातं देशामध्ये की लोकशाही आणि संविधान धोक्यामध्ये आहे. ही 2024ची जी निवडणूक आहे ती शेवटची निवडणूक होईल असे देखील विरोधकांकडून भीती व्यक्त केली जाते. हुकुमशाहीकडे देशाची वाटचाल सुरू आहे. कसं बघता आपण? बाळासाहेब ह्या मुद्द्यांवर लढतायत, आपण इथं मतदारसंघामध्ये हे मुद्दे कसे मांडाल, कसं काय सांगाल? लोकशाही, संविधान.
नक्कीच, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान एवढं जपलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यातून नक्कीच महिलांसाठी आणि युवा वर्गासाठी खूप छान त्याच्यात संदेश आहेत, कायदे आहेत आणि जर त्याचं पालन करून जर आपण पुढे जात नसेल तर आपला काहीच उपयोग नाही आहे. तरी मी फक्त एकच करेन की आपलं जे संविधान आहे ते वाचवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या संविधानानुसार चालण्याचा प्रयत्न करणार आहे.
एकूणच मतदारसंघामध्ये आरोग्याच्या सुविधा असतील, जे काही प्रश्न आहेत किंवा इतर रोजगाराचे प्रश्न आहेत, त्याच्यासाठी आपले काय विशेष प्रयत्न असतील, कोणकोणत्या भूमिका आपण घेऊन या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करण्याचा आपला संकल्प आहे?
शिक्षण, आरोग्य, नंतर खाजगीकरण हे भरपूर प्रश्न आहेत. आपल्या इकडे आदिवासी वाड्या आहेत, डोंगरावरती ज्या वाड्या आहेत त्या सगळ्या आहेत. त्यांची आत्ता एवढे हाल होत आहेत की तिथे रस्ते नाही आहेत, लाईट नाही, पाणी नाही आहे. तर त्या ज्या काही योजना आहेत, आत्ता योजना सगळ्या आलेल्या आहेत पण त्या लोकांपर्यंत पोचलेल्या नाही आहेत. जलजीवन मिशन असेल तर ती फक्त कागदोपत्री आहे, लोकांपर्यंत अजून गेलेली नाही. समाजकल्याणच्या ज्या योजना आहेत, विद्यार्थ्यांसाठी असतील किंवा गृहकर्ज किंवा उद्योग याच्यासाठी ज्या असतील त्यासुद्धा अजून त्याच्यासाठी लोकांना एवढी वणवण करायला लागते. छोटंसं काम असतं पण त्याच्यासाठी 10 कागदपत्रं त्यांना जमा करावी लागतात. तर हे जे काही त्यांचे खटाटोप आहेत ते फक्त कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आदिवासींचं जे स्थलांतर होतं आहे किंवा रोजगारासाठी जे स्थलांतर होतं आहे ते रोखण्यासाठी काय करता येईल किंवा इथं स्थानिक ठिकाणी प्रकल्प आणण्यासाठी आपली भूमिका काय असेल, केंद्राचे प्रकल्प इथं यावेत यासाठी आपले प्रयत्न असतील का?
नक्कीच असणार आहे. केंद्राचे जे लोकाभिमुख जे जनकल्याणच्या योजना असणार आहेत, ज्या मतदारसंघात आपण पोचवण्याचं काम करणार आहे. आणि जसं तुम्ही बोललात की आदिवासी लोकं, तर जे दगडयुक्त जे गावं आहेत किंवा डोंगरावरची जी दरडग्रस्त गावं आहेत त्यांचं जे पुनर्वसन आहे ते करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, कारण पावसाळ्यामध्ये त्यांना खूप धोका आहे. आपल्या इथे एक गोष्ट घडलेलीच आहे इर्शालवाडीची, तिथं लाखो लोक शेकडो लोकं गेलेली आहेत, त्यांचं संसार उद्ध्वस्त झालेत. त्यांनी आत्ता त्यांचा अजून पुनर्वसनचा विषय कोणी घेतलेला नाही आहे. तो पण आत्ता कागदोपत्री आहे, त्याच्यावरती पण आवाज उठवलेला होता, पण तो आवाज आपला दाबला गेलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला वाच्यता करता आलेली नाही आहे. तर ते प्रश्न मी नक्कीच उचलणार आहे.
ताई, मला सांगा, हा मतदारसंघ जो आहे तो पर्यटनाचा आहे, जागतिक पर्यटन स्थळं या ठिकाणी आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतात. माथेरान असेल किंवा इतर जे काही ठिकाण आहेत, लोणावळा असेल, हे जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जातात. या पर्यटन स्थळांचा विकास करण्यासाठी किंवा तिथं रोजगार निर्मिती करण्यासाठी आपले काय प्रयत्न असतात?
आपल्या इथे माथेरान आहे, लोणावळा आहे, नंतर सोलनपाडा आहे, खूप अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. पण तिथे जर रोजगार उपलब्ध झाले तर युवकांनासुद्धा थोडंसं रोजगार मिळणार आहे. पण आपल्या पर्यटन स्थळांवरती कोणी लक्ष देत नाही आहे. भीमाशंकर जो रोड आहे तर त्या रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे. लोकं तिथे चालत जातात, पण तिकडेसुद्धा लक्ष नाही आहे. जंगल एवढं छान आहे तिकडे, त्याचं संवर्धन होत नाही आहे. त्याच्यामुळं हे जे सगळे प्रश्न आहेत नक्कीच हे मी उचलणार आहे.
ताई, आरोग्याच्या जर सुविधा बघितल्या तर जसं आता आपण बघतोय की ह्या महामार्गावर मोठ्या प्रमाणावर अपघात होतात आणि अपघाताची मालिका सुरू आहे. तर हे जे जीव आहेत ते जखमी जीव असतील किंवा गंभीर रुग्ण जे आहेत त्यांना दवाखान्यात नेताना त्यांचा मृत्यू होतो, त्यासाठी आपली काय भूमिका असणार आहे? रुग्णालयाच्या संदर्भात आपला दृष्टिकोन काय?
नक्कीच जर बघितलं आपण तर कर्जत, खालापूर आणि पनवेल, पनवेल बोलण्यापेक्षा चौकपर्यंत जर बघितलं तर आपल्या इथे मोठं हॉस्पिटल असं नाही आहे की जर आपल्या इथे जर एखादा अपघात घडला किंवा कोणाला काही मोठा आजार झाला तर त्यांना डायरेक्ट MGM किंवा मुंबई या ठिकाणी जावं लागतं. त्या वेळात जर काही त्यांचं झालं तर ह्याला दोष कोणाला द्यायचा? त्याच्यामुळं नक्कीच मी प्रयत्न करणार आहे की एकतरी हॉस्पिटल आपल्या इथं मोठं व्हावं अशी मी सरकारला विनंती करणार आहे.
केंद्राकडून जर आपण बघितलं तर प्रधानमंत्री सडक योजना ज्या आहेत त्या योजना राबवल्या जातात आणि त्या योजनेच्या माध्यमातून गाव खेड्यापाड्यामध्ये आदिवासी वाड्यापाड्यावर रस्ते पोहोचतात. आपल्या मतदारसंघामध्ये आता रस्त्यांची अवस्था काय आहे आणि रस्ते दुरुस्तीसाठी किंवा खेड्यापाड्यातील दुर्गम भागातील रस्ते मुख्य रस्त्याला जोडण्यासाठी आपले काय प्रयत्न असतात?
नक्कीच आदिवासी वाड्यांना रस्त्यांची सोय नाही आहे, पाणी, लाईट हे नाही आहे. तिथे जाण्यासाठी त्यांना स्वतःची वाहन असणं गरजेचं आहे. तिथे सरकारी बस किंवा दुसरं कुठलंही सुविधा नाही आहे की ते तिथपर्यंत किंवा शहरापर्यंत पोचतील असा प्रवास त्यांना खूप खडतर करावा लागतो आहे. आणि हाच माझा प्रयत्न राहील की जेवढ्या माझ्या आदिवासी वाड्या आहेत, खेडेगावं आहेत, जिथपर्यंत बस पोचत नाही आहेत किंवा कुठलं दुसरं वाहन पोचत नाही आहे, त्यांना जोपर्यंत स्वतःचं वाहन करून, खाजगी वाहन करून येत नाहीत तोपर्यंत ते त्यांच्या गावातून जाऊ शकत नाही आहेत. तर मी हे एक पहिलं काम करेन की त्यांच्या गावापर्यंत बसची सेवा उपलब्ध करून देईन.
मतदारसंघामध्ये जशी पर्यटन स्थळं आहेत तसे ऐतिहासिक आणि पौराणिक वास्तू आहेत, ज्या पद्धतीनं आपण बघू शकतो की गड, किल्ले, लेण्या आहेत.
यासाठी आपले प्रयत्न काय असतील गड किल्ले लेण्या वाचवण्यासाठी?
नक्कीच गड किल्ले ह्याची अवस्था खूपच वाईट आहे आणि नक्कीच त्यांचं संवर्धन करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. आणि आपले जे गड किल्ले हे आहेत, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं जतन केलेलं होतं, तर मी त्याच्यातलं खारीचा वाटा उचलणार आहे आणि त्याचं संरक्षण करणार आहे.
ताई, माझा एक शेवटचा प्रश्न, आपण आपल्यासमोर जे उमेदवार मतदारसंघामध्ये आहेत, shrirang barne आहेत, 2 टर्म त्यांनी खासदारकी त्या ठिकाणी लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे, तर sanjog waghere हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. हे उमेदवार आपल्याला आव्हान वाटत आहेत का? मतदारसंघामध्ये आपण फिरताय तर कसा प्रतिसाद आहे आणि हे उमेदवार आव्हान आहेत का, काय वाटतंय तुम्हाला?
मुळीच आव्हान वाटत नाही आहे, कारण मी ज्या पक्षामध्ये आहे, पक्ष म्हणण्यापेक्षा ज्या हाताच्या सावलीखाली मी आहे तो हात खूप मोठा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार आहेत आणि त्यांच्यावरती मला खूप विश्वास आहे आणि त्यांनी ज्या विश्वासावरती मला तिकीट दिलं आहे त्याचं नक्कीच सोनं करणार आहे. आणि मी जिजाऊंची लेक आहे, सावित्रींची लेक आहे आणि माता रमाईंची लेक आहे, त्यामुळं मी नक्कीच त्यांनी जसं कठीण परिस्थितीतून मार्ग काढला, मी पण नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि मी जनतेला विश्वास देते की तुमचे जेवढे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
ताई, मतदारसंघामध्ये आपण त्या ठिकाणी गेलात, कसा प्रतिसाद आहे, काय वाटतं, कसं वाटतं? तुम्ही पहिल्यांदा ही निवडणूक लढवताय, प्रतिसाद कसा आहे?
नक्कीच खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. मला असं वाटलेलं होतं की फक्त महिलांकडून मला प्रतिसाद मिळेल, पण नक्कीच नाही. जे आपले युवा पिढी आहे किंवा आपले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचासुद्धा रिस्पॉन्स मला खूप छान मिळालेला आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी मी जाते आहे तिथं तिथं मला खूप भरभरून आशीर्वाद आणि भरभरून प्रेम मिळतं आहे. आणि एकच बोलतात की ताई, ह्यावेळेस नक्कीच स्त्री शक्तीचा विजय होणार आहे आणि नक्कीच तुम्ही खासदार होणार आहात.
मॅक्स महाराष्ट्र होत्या, मॅक्स महाराष्ट्रावर madhavi tai joshi ह्या आपल्याशी त्या ठिकाणी त्यांनी सविस्तर अशी मुलाखत दिलेली आहे. लोकशाही आणि संविधान वाचवण्याबरोबरच पर्यावरण, आरोग्य, शिक्षण, रोजगार, स्थलांतर या सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांसह गड किल्ले लेण्या वाचवण्यासाठी त्या प्रयत्नशील राहणार आहेत. शासनाच्या लोकाभिमुख योजना ज्या आहेत त्या तळागाळातील लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा देखील त्या प्रयत्न करणार आहेत. त्यांनी आपला संकल्प मांडताना त्यांनी सांगितलं आहे की मतदारसंघातील जे काही प्रश्न आहेत किंवा बेरोजगारीसारखा अत्यंत गहन प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्याने मी काम करणार असल्याचं मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.